हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा 59वा दिवस आणि आज आम्ही सकाळी सकाळी निघालो. आज बरमान इथून 22 किलोमीटर दाखवत आहे. तर रस्ता रोडमार्गे का मैयाच्या किनाऱ्यानं ते अजून काही कळालेलं नाही. हे झिरी हे गाव आल्यानंतर मग पुढे त्या ठिकाणी कळल. नर्मदे हर. बिलथारी हे गाव सोडल्यानंतर गावाच्या बाहेर आलो आणि असं पूर्ण धुकं या ठिकाणी पसरलेलं आहे. 10-15 फुटाच्या वरचं काही दिसत नाही पुढचं. आणि त्याच्यामध्ये आम्ही चालताना गोरे काका आज मागे राहिलेत. दिसायला खूप अंधुक दिसतंय, फक्त 10-15 फुटापासूनच दिसतंय, बाकीच काही दिसत नाही. पूर्ण धुकं रस्त्यानं. हे गोरे काका यायलेत. तर समोरचे गणेश काका दिसनत, पूर्ण धुकं असल्यामुळं. आणि धुक्यातून सडक मार्ग आम्ही पुढे पुढे चालत आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज परिक्रमेचा आहे 59वा दिवस आणि खूप थंडी, सगळ्याचे स्वेटर ओले झाले दव पडून. त्याच्यामुळं ह्या शेकोटीचा आधार रस्त्याला पेटलेली होती, त्यालाच पुन्हा पेटून त्याचा आधार या ठिकाणी आम्ही घेतला.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हो, आणा आणा आणा.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 59वा दिवस आणि आज आम्ही कुडी या गावाजवळ आलो. बर्मांच्या जवळ कुडी आहे. हे यांचं नाव तेजपाल ठाकूर, तेजराम ठाकूर ह्यांचं घर आहे. यांनी यांच्या घरामध्ये इथली जी शाळा आहे ती शाळेमध्ये काहीतरी लॉक होतं म्हणून ते म्हणले की आमच्या घरी चला, म्हणून आम्ही त्यांच्या घरी आलो.
आज आम्ही म्हणजे त्या बिलथारीहून निघाल्यानंतर फक्त रोडनं आलो. त्यांनी गावातल्या लोकांनी सांगितलं की रस्ता गंगेच्या काठावरचा खराब आहे, म्हणून आम्ही रोडनं आलो. तर रोडनं बरमान घाट हे 22 किलोमीटर आणि तिथून पुढे फक्त आम्हाला बिकोर आणि त्याच्यानंतर ही कुडी हे गाव लागलं. ह्या गावात आल्यानंतर हे तेजरामजी ठाकूर भेटले आणि त्यांनी आम्हाला म्हणले की बाबा, दुसरीकडे व्यवस्था केल्यापेक्षा आमच्या घरी चला, म्हणून आम्ही त्यांच्याकडे आज आमचा आजचा मुक्काम ह्या ठिकाणी करत आहोत. त्यांनी आमची अशा पद्धतीनं सगळी व्यवस्था करून दिली आणि त्याच्याप्रमाणे आम्ही आमचं सगळं सामान वगैरे ठेवून आम्ही आज ह्या ठिकाणीच त्यांच्या ठिकाणी मुक्काम करणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.